नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शंतनू आणि मंजिरीची निघण्याची वेळ झालेली असते. राया धावतच आता मिसफायरला भेटण्यासाठी तिच्या घरी निघालेला असतो. तर इकडे आता शंतनू सगळं काही आवरल्यानंतर आता बाहेर अंगणात येतो आणि निक्कीला फोन लावतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, बोल आवरलं की नाही अजून जाण्यासाठी? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की, मंजिरी आणि मी निघतोय, पण एक गोष्ट नीट कान उघडे ठेवून ऐकतोय. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी पंढरपूर सोडतोय, पण आता तुला माझी अट मान्य करावी लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, तुझी अट? कुठली अट? तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, निक्की तू सांगितल्याप्रमाणे रायापासनं दूर करत मी मंजिरीला इकडनं घेऊन निघालोय, पण मागच्या वेळेस जेव्हा मंजिरी आणि मी पंढरपूर सोडून निघालो होतो तेव्हा त्या गाडीचा पुढे जाऊन ॲक्सिडेंट झालाय, ब्लास्ट झाला त्या गाडीचा. त्यामुळे यावेळेस माझ्या बहिणीबरोबर असं काही झालेलं मला चालणार नाही, तिच्या आयुष्यात असं काही होता कामा नये. त्यामुळे निक्की एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर तू असं काही करण्याचा विचार करत असशील तर ते लगेच थांबव, कारण तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी वागतोय, त्यामुळे तुला असं काही करायचं नाही आहे निक्की. त्यामुळे मला वचन दे, तू आता आज असं काही करणार नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए जास्त शाणा झालाय, जास्त उडायला लागलाय का तू? अरे ही निक्की घाबरगुंडी नाही आहे आणि ती अशी मागून वार करत नाही आहे. तुम्हाला जर मारायचं असतं ना एक निक्कीला तर समोर येऊन गोळ्या घातल्या असत्या. हां, अशी पाठीमागनं वार करणारी निक्की नाही आहे. त्यामुळे नीट लक्षात ठेवायचं, सांगितलं ना तसं करायचं, निघायचं, नागपूरला निघायचं आणि पुन्हा ती मंजिरी या पंढरपुरात फिरकली नाही पाहिजे. हां, तुमच्या गाडीला ही निक्की काही करणारही नाही आणि तिने मागच्या वेळेसही काही केलं नव्हतं, हे मी आधीही सांगितलं. त्यामुळे जास्त डोकं लावायचं नाही, निघायचं लगेच. आणि हो, पुन्हा ती मंजिरी पंढरपुरात रायाच्या आयुष्यात येता कामा नये. त्याच वेळेस शंतनू लागतो, नाही येणार पुन्हा ती इकडे, असे म्हणताच आता मंजिरी बाहेर आलेली असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दादा निघायचं ना, तयारी झाली सगळी. आता निक्कीने मात्र मंजिरीचे बोलणं ऐकलेलं असतं. निक्की इकडे खूपच खुश होते. त्याच वेळेस दादा म्हणू लागतो, हो लगेच आलो मी, असे म्हणत मंजिरी आता आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, निक्की ऐकलं ना, आम्ही निघतोय, चल ठेव फोन, असे म्हणत आता शंतनू दादा फोन ठेवतो. त्याच वेळेस निक्की मात्र इकडे जोरजोरात हसत असते आणि मला लागते, मंजिरी मंजिरी हारलीस मंजिरी तू, आणि ही निक्की जिंकली, आता राया फक्त माझा होणार, मंजिरी तू या रायापासनं कायमची दूर जाणार, असे म्हणत आता मंजिरी मात्र पंढरपूर सोडून निघाल्यामुळे निक्कीला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे आता नाना, रुजिदा आणि जीजी तिघेही अंगणात उभे असतात. मंजिरी आता नाना जीजीचं दर्शन घेते आणि तिकडनं निघालेली असते. सगळे आता रडत असतात, त्यांना खूप वाईट वाटत असतं. शंतनूला मात्र हे सगळं बघवत नसतं, पण तरी आता मंजिरीच्या खांद्यावरती हात ठेवून तो मंजिरीला घेऊन निघालेला असतो. आता गेटमध्ये शंतनू आणि मंजिरी पोहोचणार, तेच धावत आता राया पळत आलेला असतो. राया मात्र आता मिसफायर निघालेली बघताच रडू लागतो आणि म्हणू लागतो, मिसफायर तू निघाली?
तुझ्या या रायाला सोडून निघाली मिस फायर. आता मात्र रायाची ही अवस्था बघता शंतनूला मात्र खूपच वाईट वाटतं. मंजिरी आपल्या दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस दादा तिला खुणावतो, जा रायाशी बोल, त्याला भेट. आता मंजिरी धावतच रायाजवळ येते. रायाचा पटकन हात हातात घेते आणि लागते, राया काय करणार आहे, मला जावं लागेल रे दादासाठी, माझ्या दादासाठी वहिनीसाठी हा निर्णय मला घ्यावा लागतो. तेव्हा लगेच राया लागतो, पण मिस फायर तुझा हा राया तुझ्याशिवाय नाही जगू शकत ग, आणि तू मला वचन दिलं होतं ना आयुष्यभर माझी साथ देईल, माझ्याबरोबर राहील, प्रत्येक संकटात माझी मदत करशील, मग असं कसं मिस फायर तू माझं वचन सोडून निघाली, नाही जगू शकत ग हा राया तुझ्याशिवाय, एक मिनिट बी नाही राहू शकत मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया हे बघ, मी तुझ्या प्रेमाची कबुली दिली होती, मला तुझ्यावरती प्रेम होतं हेही कळालं होतं, मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार केला होता, पण काय करणार आहे राया, कधीतरी माणसाला निर्णय घ्यावे लागतात की नाही. माझ्या दादासाठी आणि वहिनीसाठी मला हा निर्णय घ्यावा लागला. राया माझ्या जागेवरती तू जरी असता ना तरी तू तुझ्या आईसाठी वहिनीसाठी असाच निर्णय घेतला असता, मी सांगते ना, मला माहिती तू कसा आहे. त्यामुळे राया काही कर, मला माफ कर, मला जावं लागेल रे, सॉरी राया. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी तुझ्या पाया पडतो, पण नाही राहू शकत ग मी तुझ्याशिवाय, नको ना जाऊ मिस फायर, ऐक ना माझं, दादा ऐका ना, तुम्ही इकडे थांबा ना, नका ना जाऊ. आता मात्र मंजिरी लगेच रायाचा हात हातात घेत म्हणू लागते, राया मी जरी तुझ्यापासून दूर निघाले असले ना तरी माझ्या मनात तुझ्याबद्दल जे प्रेम आहे ना ते कधीही कमी होणार नाही, कारण या मंजिरीचं या रायावरती जीवापाड प्रेम आहे, मी असंच प्रेम करत राहील, पुन्हा तुला कधी भेटेल की नाही भेटेल हेही मला माहिती नाही, पण राया मी तुला कधी विसरू शकत नाही. असे म्हणत आता मंजिरी पटकन रायाला घट्ट मिठी मारते. दोघेही आता मिठी मारून रडत असतात. शंतनू दादाला मात्र काय करावं काही सुचत नसतं, पण शेवटी त्याला इकडनं जाणं भागच असतं ना, तसं निक्कीच्या म्हणण्याप्रमाणे त्याला वागावं लागतं. त्यामुळेच आता शंतनू दादा लगेच मंजिरीजवळ येतो आणि मग तो, मंजिरी चल आपल्याला उशीर होतोय, असे म्हणत आता लगेच मंजिरीला घेऊन शंतनू तिकडनं निघालेला असतो. त्यावर लगेच राया लागतो, नानाजीजी अहो तुम्ही तरी थांबवा मिस फायरला, असं का करताय, हे बघा तिला जाऊ देऊ नका, आपण नाही जगू शकत तिच्याशिवाय. पण आता मंजिरी आणि शंतनू गाडीत बसून तिकडनं निघालेले असतात. राया मात्र जोरजोरात रडत असतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे वेळ निघून गेली, आता आम्ही खूप थांबवण्याचे प्रयत्न केले पण आता काही उपयोग नाही, असे म्हणत आता सगळेजण रडत असतात. तर इकडे जय आता निक्कीकडे आलेला असतो. आता निक्कीने तिथेच शंतनूच्या बायकोला कावेरीला किडनॅप केलं असतं. दोघेही तिकडेच असतात. तेव्हा लगेच आता जयच्या माणसांचा आता जयला फोन येतो, मंजिरी आणि शंतनू दोघेही पंढरपुराच्या बाहेर निघतायत म्हणून. आता जय मात्र खूपच खुश होतो आणि निक्कीजवळ येत आता लगेच हात समोर करत म्हणू लागतो, निक्की कॉंग्रॅच्युलेशन, तुझं टार्गेट पूर्ण झालंय, मंजिरी पंढरपुराच्या बाहेर निघते रायाला सोडून, आता तू तुझं टार्गेट पूर्ण केलंय निक्की. निक्की मात्र खूपच खुश होते आणि मला ते व्हायलाच पाहिजे होतं.
हे व्हायलाच पाहिजे होतं. त्या रायाला आता मी मंजिरीपासनं कायमचं दूर केलंय. हां, असे म्हणत आता निक्की लगेच आता त्या कावेरीजवळ खाली बसते आणि कावेरीचे केस ओढतच म्हणू लागते, पुन्हा ती मंजिरी या पंढरपुरात फिरकली नाही पाहिजे, नाहीतर ही निक्की काय करू शकते हे तुला चांगलंच कळलंय ना. त्यामुळे जय आता तुला कामाला लागायचे. नागपूरमध्ये ते दोघे व्यवस्थित पोहोचले की नाही हे सगळं तुला आता टार्गेट पूर्ण करायचं आहे. तेव्हा जय म्हणू लागते, निक्की आपण कसा माणूस आहे अजून तू ओळखलं नाही वाटतं. आपलं टार्गेट तुझं वेगळीकडे आणि माझं वेगळीकडे असतं. हां, आपण समधी तयारी केली, एक मिनटा मिनटाची खबर मिळणार आहे. सगळीकडे माणसं ठेवलीत मी, ती नागपूर पो पर्यंत पोहोचेपर्यंत माझी माणसं खबर देत राहणार आहे. तिकडे गेल्यानंतर सगळी व्यवस्था केलेली मी, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, वा जय, असंच काम करायला पाहिजे. आता एकदा का ती मंजिरी इकडनं गेली की माझं काम झालं, आता राया फक्त माझा होणार, असे म्हणत आता लगेच जय म्हणू लागतो, वा निक्की कसलं भारी काम केलंय ना तू, एक नंबर भारी, असे म्हणत आता दोघेही मात्र खूपच खुश झालेले असतात. तर इकडे आता जीजी मात्र ओट्यावरती बसलेली असते. राया आता जीजीच्या मांडीवरती डोकं ठेवून रडत असतो. जीजी अगं हे काय होऊन बसलं, आपण मिस फायरला थांबूया ना जीजी. अगं हे सगळं काय झालं जीजी, मी नाही राहू शकत गं, मी नाही जगू शकत मिस फायरशिवाय. तेव्हा जीजी आता रायाला समजवण्याचा प्रयत्न करू लागते. राया हे बघ, जे झालं ते घडून गेलंय, आता रडत बसून काही उपयोग नाही. हे बघ, काळजावरती मोठा दगड ठेवून तुला हे स्वीकारावं लागेल. मिस फायर तुला सोडून गेली हे स्वीकारून तुला जगावं लागेल राया, त्यामुळे सावर आता या सगळ्यातनं. तेव्हा लगेच आता राया मला लागतो, नाही जीजी, नाही सावरू शकत हा राया सगळ्यातनं, कसा राहू मिस फायरशिवाय, मी नाही राहू शकत जीजी, काय करू मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया ऐक, हे बघ रडत बसून चालणार नाही, तुला आता हे स्वीकारावं लागेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो राया, अरे तुझ्यासमोर तुझं एवढं मोठं आयुष्य पडलंय, अरे तुला आता हे स्वीकारून मनावरती मोठा दगड ठेवून जगावं लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी लहानपणापासून या रायाच्या आयुष्यात फक्त दुःखच भेटत आलं गं, आणि शेवटी ज्याचं भ्याव होतं तेच झालं. आज माझी मिसफायरही मला सोडून गेली गं. माझ्या आयुष्यात कधीही माझ्यावर प्रेम करणारी लोकं माझ्याजवळ राहत नाही आणि शेवटी तेच झालं. त्यामुळे आता तुम्ही म्हणताय तसं या रायाला हे सगळं स्वीकारून पुढं जावंच लागेल, नाहीतर या रायाला वेळ लागेल. नाही नाही नाही, हा राया जर शुद्धीवरती राहिला तर हा वेडा होईल आणि हा राया स्वतःला संपवून टाकेल. त्यामुळे मी आता शुद्धीवरती नाही राहू शकत. आता मात्र असे म्हणत आता राया तिकडनं निघालेला असतो. नानाजी त्याला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया म्हणत असतो, नाही, आज हा राया स्वतःला संपवणार म्हणजे संपवणार, असे म्हणत राया तिकडनं तडक निघालेला असतो. तर इकडे आता रात्र झालेली असते. राया मात्र खूपच दारू प्यायलेला असतो. तो आता इथे गावात एका बाकड्यावरती पडलेला असतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी तिकडे येतात. रायाच्या हातात एक दारूची बॉटल असतो, तो दारू पित असतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायभाऊ अरे काय करतोय, अरे किती दारू पेशील रायाभाऊ, हे बघ असं नको करू. तेव्हा राया म्हणू लागतो, ए बाजूला व्हायचा, माझ्यापासनं दूर राहायचं, कारण माझी मिसफायर मला सोडून गेली ना, मग मी आता असाच राहणार आणि असाच जगणार. आता डिफिकल्ट डंकी त्याला सावरण्याचा उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र शुद्धीवरतीच नसतो. तो खूपच दारू प्यायलेला असतो ना, त्यामुळे त्याला काही समजतच नाही. तेव्हा लगेच तो डिफिकल्ट डंकीला ढकलू लागतो आणि लागतो, ए निघा इकडनं, अजिबात माझ्या पास जवळपास कुणी थांबायचं नाही, निघा इकडनं. तेव्हा डिफिकल्ट म्हणतो, रायभाऊ असं काय करतोय, अरे घरी चल ना, तुझी अवस्था खूप बिघडली रे, तुला जर काही त्रास झाला तर. तेव्हा राया लागतो, ए माझी मिसफायर मला सोडून गेली, माझे आईबाप नाना जीजी माझ्यापासून दुरावले जाणार आहेत, त्यांना एवढं मोठं दुःख झालंय आणि हे सगळं कुणामुळे होतंय तर या विठ्ठलामुळे, या पांडुरंगामुळे. ए पांडुरंगा, अरे बघतोय ना, माझ्या आयुष्यात लहानपणापासून फक्त दुःख दिलंय. अरे लहानपणीच आईबाप सोडून गेले, त्यानंतर एक भाऊ होता तोही मला सोडून गेला आणि आज माझी मिसफायर माझ्यावरती प्रेम करत होती आणि तिच्यामुळे माझ्या आयुष्यात नाना जीजी आले होते, पण समद तुझ्यामुळे दूर झालंय समद, आणि आता हा राया काही जगू शकत नाही, त्यामुळे निघा इकडनं, मला एकट्याला राहायचंय. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायभाऊ असं नको करी, घरी चल. तेव्हा राया म्हणू लागतो, ए आधी माझ्या मिसफायरला घेऊन या, मग माझ्याजवळ या, निघा इकडनं. असे म्हणून आता राया त्या दोघांना ढकलून देतो. आता राया स्वतः खाली पडणार, तेच आता तिकडनं जय घोरपडे येतो आणि जय लगेच रायाला पकडतच म्हणू लागतो, राया अरे काय हाल झाले तुझे, अरे शेवटी राया तू हरलास, तुझी मंजिरी तुला सोडून गेली रे. आता राया मात्र खूपच रागाने घोरपडेकडे बघू लागतो आणि तिथे वाकड्यावरती पडलेला असतो. तेव्हा लगेच जय रायाजवळ येतो आणि लागतो, राया अरे हे सगळं कोणी केलंय तुला माहिती आहे का? तेव्हा राया मात्र आता जणू काही शुद्धीतच नसतो. हे बघून आता लगेच जय म्हणू लागतो, राया हे सगळं या जय घोरपडेने केलंय. आता बघ तुझ्या मंजिरीने तुझी लायकी दाखवली आणि ती तिला सोडून गेली तुला, पण काय करणार आहे राया, मंजिरी पंढरपूर सोडून गेली तुझ्यामुळे, नाहीतर माझं आणि मंजिरीचं लग्न झालं असतं ना. तेव्हा राया मात्र भडकतो आणि आता पटकन घोरपडेचा शर्ट ओढतच म्हणू लागते, ए माझ्या मिसफायरचं नाव घ्यायचं नाही तोंडातनं, सांगून ठेवतो. असे म्हणत आता तो घोरपडेला मारणार, तेच आता त्याचा धक्का डिफिकलला लागतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया अरे तुला धड नीट उभी राहता येत नाही, तू माझ्यावरती काय हल्ले करतोय, तू मला काय मारू शकतोय, बघ बघ त्या मंजिरीने तुझी लायकी दाखवली, एखाद्या अशा नालीतल्या किड्यासारखं तुला बाहेर काढलं आणि फेकून दिलं, बघ सोडून गेली ती, आता नाही येणार तुझ्याकडे पुन्हा.
त्यामुळे राया तुझे असेच हाल होणार, तुझ्या बरबादीला सुरुवात झाली राया. आता मात्र रायाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा राया आता घोरपडेला मारणार. ते डिफिकल्ट डंकी त्याला पकडतात आणि घरी घेऊन निघालेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, जा जा व्यवस्थित त्याला घरी घेऊन जा. आता या रायाची अशीच रोजची अवस्था होणार. तेवढ्यात आता तिथे निक्की आलेली असते. आता निक्की आलेली बघतात जय म्हणू लागतो, निक्की तू इकडे? तेव्हा निक्की म्हणू लागते, असंच असंच बघायचं होतं या रायाला. तेव्हा जय म्हणू लागतो, बघ निक्की, देवदास झाला या रायाचा देवदास. तेव्हा निक्की म्हणू लागते, असं देवदास झालेलंच बघायचं होतं मला. मला नकार दिला होता या रायाने, माझा अपमान केला होता, त्याची शिक्षा मिळाली या रायाला. आणि आता असंच देवदास बनून याला शिक्षा देणार ही निक्की, कारण या निक्कीचा अपमान केला ना. पण केवळ या निक्कीचा या रायावरती प्रेम होतं म्हणून या रायाची अशी अवस्था झाली. जर निक्कीचा हट्ट असता ना तर आज हा राया निक्कीच्या मिठीत असता, पण नाही, प्रेमासाठी ही निक्की काहीही करू शकते. म्हणूनच आता हा राया धडपडला पाहिजे, पडला पाहिजे, याला अशीच शिक्षा झाली पाहिजे. आणि मग ही निक्कीच या रायाला आसरा देणार आणि ही निक्कीच त्याला खांदा देणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, निक्की तू म्हणते ते अगदी बरोबर आहे, पण जर ती मंजिरी पुन्हा पंढरपुरात आली तर काय करायचं? तेव्हा निक्की म्हणू लागते, ए जय, अरे मृत्यू आधीच मी मैताची तयारी करत असते आणि तशी समधी तयारी झाली माझी. ती निक्की ना पंढरपुरात येणार ना नागपुरात राहणार, अशी सगळी व्यवस्था झाली. बघ ही निक्की लय पुढचा विचार करते, त्यामुळे तू मंजिरीची काळजी करू नको, चल आता. असे म्हणून जय आणि निक्की तिकडनं निघालेले असतात. तर इकडे राया आता आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी त्याला सोफ्यावरती बसवतात. राया मात्र धडपडत असतो आणि मला लागतो, ए मला कोणीच नको या, इकडनं निघायचं लगेच निघायचं. तेव्हा डिफिकल्ट लागतो, रायभाऊ अरे तुला नीट बसता येत नाही, हे बघ ऐकून घे, तू शांत झोप बरं. तेव्हा राया लागतो, मी स्वतः भक्कम आहे, माझ्या पायावरती उभी राहण्यासाठी मी भक्कम आहे, त्यामुळे मला तुमची गरज नाही, निघायचं इकडनं. तेव्हा डिफिकल्ट ओरडतच मला लागतो, हो का भक्कम आहे, मग का उभी राहता येत नाही तुला? अरे रायभाऊ नको पिऊ ती दारू, ऐकून घे. तेव्हा राया लागतो, सांगितलं ना तुम्हाला निघा म्हटलं की निघायचं, नाहीतर ही खुर्ची डोक्यात घालेला. असे म्हणत राया लगेच ती खुर्ची उचलून आता फेकणार. तेच आता डिफिकल्ट डंकी तिकडनं पळालेले असतात. ठीक आहे रायभाऊ आम्ही इकडनं जातो. आता राया मात्र डिफिकल्ट डंकी जाताच लगेच तिथे खाली बसतो आणि जोरजोरात रडतच म्हणू लागतो, मिस फायर नाही जगू शकत ग हा राया तुझ्याशिवाय, त्या तुला या रायाकडे पुन्हा यावंच लागेल मिस फायर, नाही राहू शकत हा राया. आणि जर मिस फायर तू आज आली नाही ना, हा राया काय करेल त्याचं त्यालाच माहिती नाही. आणि ए विठुराया, आज काहीही करून मिस फायरला माझ्याकडे पाठवावंच लागेल, तू काहीही कर पण माझ्या मिस फायरला माझ्याकडे पाठव. जर तू तसं नाही केलं ना, आज तुझी परीक्षा आहे विठुराया, आज जर तू माझं ऐकलं नाही ना तर हा राया स्वतःला संपवणार आहे, हा राया आज संपवणार. जर मिस फायर मला थांबवायला नाही आली तर आज हा राया स्वतःला संपवणार म्हणजे संपवणार. असे म्हणत राया लगेच आता टेबलवरती जो चाकू असतो तो चाकू आपल्या हातात घेतो आणि आपल्या पोटात खुपसवणार. तेच आता तो चाकूकडे बघू लागतो. तर इकडे आता नागपूरला निक्कीच्या सांगण्यानुसार आता शंतनू आणि मंजिरी पोहोचलेले असतात. त्याच वेळेस आता घरात पोहोचतात लगेच शंतनूला आता निक्कीचा व्हिडिओ कॉल आलेला असतो. तेव्हा लगेच शंतनू लागतो, मंजिरी तू आतमध्ये सामान ठेवशील का, तोपर्यंत मी फोन घेतो. आता मंजिरी लगेच बॅगा घेऊन आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता शंतनू निक्कीचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, निक्की तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही नागपुरात पोहोचलोय. तेव्हा निक्की म्हणू लागते, पोहोचले ना, अगदी बरं झालं. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की, मी तुझी अट पूर्ण केली, आता तुला माझी अट पूर्ण करायची, तिला सोड आता लवकरात लवकर, नाहीतर इकडे आल्यानंतर मंजिरीला आपलं सिक्रेट समजेला. तेव्हा निक्की म्हणू लागते, काळजी करू नको शंतनू, मंजिरीला आपलं सिक्रेट समजणार नाही, कारण आज मी तिला पाठवणारच नाही. तेव्हा शंतनूला धक्का बसतो, म्हणजे आज तिला सोडणार नाही मग कधी सोडणार आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, उद्या. तेव्हा शंतनू लागतो, उद्या का? त्यावर निक्की म्हणू लागते, कारण उद्या तुम्ही नागपूर सोडून दुसरीकडे जाणार आहे ना. तेव्हा शंतनू लागतो, कुठे दुसरीकडे? तेव्हा निक्की म्हणू लागते, कारण उद्या तुम्ही हा देश सोडून जाणार आहे. आता मात्र शंतनूला धक्काच बसतो. तेव्हा शंतनू लागतो, निक्की तुला वेड लागले का? मी का देश सोडून जाऊ? हे बघ आता मी कुठेही जाणार नाही, तू सांगितल्याप्रमाणे पंढरपूर सोडून आम्ही नागपूरला आलोय, त्यामुळे प्लीज तिला सोड, आता तुझं अति झालं या. तेव्हा निक्की म्हणू लागते, तुला सांगितलं ना तेवढंच करायचंय, सगळा बंदोबस्त केलाय, हा देश सोडायचा आणि तिकडे निघायचं, तुझं जे पार्सलचं सिक्रेट आहे ना ते तुला तिकडेच भेटेल, हा तोपर्यंत जरा धीर धर. असे म्हणत आता शंतनूचा फोन मात्र निक्कीने कट केलेला असतो. आता मात्र शंतनूला काय करावं काही सुचत नाही. तर इकडे रायाने मात्र तो चाकू समोर धरलेला असतो. तेव्हा राया म्हणत असतो, ए विठुराया, आज काय बी करून तुला माझ्या मिस फायरला पाठवावंच लागेल, नाहीतर बाय बाय टाटा, आज हा राया चालला. असे म्हणत राया लगेच तो चाकू स्वतःच्या पोटात खुपसवणार. तेच आता मंजिरी आलेली असते. मंजिरी पटकन रायाचा हात पकडते. राया मात्र मिस फायरकडे एकटक बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया मंजिरीला समजलेलं असतं की शंतनूची बायको कावेरी हिला निक्कीने किडनॅप केलंय आणि आपल्याला काय बी करून वहिनीला त्या निक्कीच्या तावडीतनं सोडवायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया निक्की हे सगळं का करते? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कारण मला मिळवण्यासाठी, आपल्या दोघांचं लग्न होऊ नये म्हणून. त्याच वेळेस आता विठुरायाच्या मंदिरात राया आणि मंजिरी आलेले असतात. राया लगेच विठुरायासमोर जे नारळ असतं ते नारळ घेतो आणि जोरदार दिशेत ते खाली फोडतच म्हणू लागतो, आता निक्कीच्या तावडीतनं आपण तुझ्या बहिणीला सोडवणार आणि शंतनू दादा स्वतः राया मंजिरीचं लग्न लावणार. बघ मिसबार, आता हा राया वचन घेतोय विठुरायासमोर. आता मात्र राया निक्कीच्या तावडीतनं वहिनीला कसं सोडवणार, कसा प्लॅन करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.